Good morning. तर वाजले नऊ. तर माझी मॉर्निंग तशी पण मी सात साडेसातला झालेली आहे. सो पूजासुद्धा नेहमीप्रमाणे करून घेतली आहे. आणि हे जे हात आहेत माझे असे काळे काळे झाले आहेत, सो ते झेंडूच्या फुलांनी झाले आहेत. तर आम्ही परवाच्या दिवशी झेंडूची फुलं आणलेली, स्वस्तात मस्त भेटली, ऐंशी रुपये किलो भेटली. सगळीकडे चालू होती एकशे वीस दीडशे अशी चालू होती. तर ती आम्हाला ऐंशी रुपये किलोने भेटली म्हणून आम्ही घेतली. लालच बुरीवाला आहे तर घेतली आणि ती पिशवीत राहिली. आणि आम्ही गेलो आमच्या दुसऱ्याच कामाला, तर ती तशीच राहिली. तर काल शुभमने सकाळी बघितली, तर तो बोलला की अगं ती फुलं बघ खराब होत आली आहेत, त्याने पेपरावर पसरून ठेवली. तर ते आता देवासाठी मी हार बनवला, तर तेव्हा ती नको नको असलेली सगळी साईडला केली. आणि जो हार बनव बनवत असताना ते ओली सगळी चिपचिपीत झालेली होती, ती साईडला करून हार बनवता बनवता त्याची अशी अशी सगळी अवस्था झाली आहे बोटांची. सो बघू ते आता कधी जाईल तेव्हा जाईल. तर आज आहे लक्ष्मी पूजन. सो तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जेवण तर असं काही नाही आहे, कालची तर डाळ आहे आणि भाताचा कुकर लावला आहे, भातसुद्धा रेडी आहे. आणि काल मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या, सो त्या त्याची आता भाजी बनवायची. आता बघू भाजी बनवून घेऊ आणि शुभमच्या सुद्धा घरी जाऊ पाया पडायला, कारण की तिकडे सुद्धा लक्ष्मी पूजन करणार आहेत, तर तिथे पाया पडायला जाऊ. आपण पण इथे करू, थोडके करू पण नक्की करू. आणि शुभमच्या आईबाबांच्या सुद्धा पाया पडायला जायचं आहे.
तर रेडी झालेलं आहे.
तिकडे वाजले दीड. तर बघू आता शुभम कधी येतो, त्याला कॉल करते. तो आलाच, तो बोला तू जेवून घे, तर मग मी जेवून घेईन आणि पुढे व्लॉग कंटिन्यू करू. आणि जी बाहेर रांगोळी काढायची आहे ती मग मी काढायला घेईन, तो जर लेट येणार असेल तर बघू कंटिन्यू करू.
माझी
अशी हालत केली ती फुलं तुम्हाला दाखवते मी. हीच ती, ह्यांनीच ती माझ्या हातांची अशी वाट लावून ठेवली. ही नाहीत, ही चांगली आहेत, ह्या फुलांनी लावली. हे जे साईडला काढून ठेवलेले आहेत ना, ती ही असू देत. आमचा होममेड कंदील जो आम्ही घरी बनवला आहे, सो हा असा फक्त सेवन्टी फाय रुपीजचा कंदील. सो आता साडी बघते जी मला संध्याकाळी नेसायची आहे पूजेसाठी, तर ती एक साडी एकदा बघते कोणती नेसू चांगली वाटते.
अकरा वाजेपर्यंत जर ते आले नाहीत तर फोटोशूट कॅन्सल.
आमच्याकडे हार बनवायला सुरुवात झालेली आहे.
तुम्ही अकरा वाजता
कधी आणलाय ते पण सकाळी
ते कधी पण येऊ दे ना, त्याला काय हे नसतं असं.
सकाळी लावायचा असतो हार.
आणि आपली पूजा मॅडम साडेसातच्या आधी घरातली झाली पाहिजे.
हा मग ते तुला समजलं पाहिजे. तू फटाके कधी घेणार आहे ते सांग.
फटाके आता जाताना आपण घ्यायचे आणि तिथे देवपूजन केलं गाडीचं केलं की धामधूम टामटूम धामधूम टामटूम.
किती रुपयाचे घेणार?
हम्म दहा रुपयाची सुरसुरी घेतो तुला मी.
किती रुपयाचे?
घेऊच नको ना त्यापेक्षा, तुझे तू वाजव सुरसुरी
सुरसुरी.
बाई. एक तर मागच्या वेळेला पण नाही फटाके भेटले फोडायला.
किती पाच याचा हा.
अरे वा, अरे अरे क्या क्या अरे छान टास्क केला तुम्ही दोघांनी. हो, आणि अगदी रोमॅन्टिक नोट वरती गेम संपवलाय.
बघ, बाहेर घेणार तो प- पन्नास रुपयाचा एवढूसा हार. हा बरा नाही त्यापेक्षा घरी बनवलेला.
तुझ्याकडे शिवानी मॅडमच्या ड्रायव्हरचा नंबर आहे का? हो, आहे ना.
काय माणूस आहे रे तू, अजून तयारी नाहीये.
मला पाठवू शकशील का तू? पण ना स्वतःसाठी हवाय तो मला नंबर. त्याचं कारण तुझं मी नंतरच सांगते.
चल पूजा करून घेऊया का?
पाठव ना प्लीज. हो, एक सेकंड, पाठवते.
तू कर ना चालू.
चल,
आता जा पटदिशी. आणि हा, ते दुकानदार तुम्हाला खसखस घेण्याचा आग्रह करेल, पण अजिबात
काय शुभेच्छा काय देणार आहेस की नाही देणार आहे? हा,
लक्ष्मी पूजनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खसखस घ्यायची नाही बरं का. जितकं सामान लिहिलंय तेवढंच घेऊन या. या पटदिशी.
काही नाही बोललो मी.
कि कितीला असते?
मी आता काही बोललो नाही. आम्ही चाललो आमच्या जुन्या घरी, आई बाबांकडे.
जाऊ द्या ना आदित्य सर, तुम्हाला काय करायचंय त्याच्याशी?
आणि तिथे मला देणार आहे शुभम.
तसंही त्या खसखशी आपल्या मुलाला.
काय काय
तो आता मला फटाके घेऊन देणार आहे. फटाके पाच पाच हजाराचे फटाके.
पावसात आम्ही फटाके वाजवणार आहे. हम्म.
लगेच लगेच ना लगेच
अरे हो,
साधे हजार रुपयाचे फटाके मागितले तरी.
इकडे.